अचानक एक शिपाई धापा टाकत ऑफिसर जवळ आला आणि म्हणाला की आझाद एका साहेब बहादूरच्या वेशात बाहेर कधीच निसटून गेलाय, मला हे तिकीट मिळालंय. त्या ऑफिसरने ते तिकीट घेतलं. ते फर्स्ट क्लासचं तिकीट होतं. त्याच्या मागे लिहिलं होतं, मुझे जीवित पकडना असंभव है, आझाद. विचार करा ना, काय कॉन्फिडन्स असेल त्या माणसाचा. एवढं मोठं, जवळपास अख्ख्या जगावर राज्य करणारं ब्रिटिश साम्राज्य एका माणसाला पकडू शकत नव्हतं. ऑफिसर तणतणला, रागाने लाल झाला. आता याला काहीही करून मी पकडणारच अशी शपथ त्याने घेतली आणि सगळे पोलीस स्टेशन बाहेर पाठवले. आझाद आपला सूटकेस घेऊन जेंटलमॅन सारखे चालत पुढे जात होते. तेवढ्यात त्यांना मागून कोणीतरी पळत येत आहे असा आवाज आला. ते मागे वळाले आणि ए भली मोठी पोलिसांची फौज त्यांनाच पकडायला येत होती. मग काय, आझादांनी आपलं क्विक सिल्वरवालं रूप धारण केलं आणि इकडच्या तिकडच्या गल्लींमध्ये ते वळण घ्यायला लागले. तेवढ्यात जबरदस्त पाऊस सुरू झाला. पोलिसांना इथे चकवा देता येणार नाही, त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता कोणाच्या तरी घरातच शिरलं पाहिजे. मागे पाहिलं, पोलीस प्रत्येक गल्ल्यांमध्ये पसरलेले होते. त्यामुळे अचानक त्यांनी एक दरवाजा थेट ठोकवला आणि एका साठीतल्या म्हाताऱ्या बाईने दार उघडलं.